नमस्कार सर्वांना, Satywan namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर सगळ्यात आधी माझ्या सर्व मैत्रिणींना हरितालिका उपवासाच्या खूप खूप शुभेच्छा. याला हरियाली तीज किंवा हरितालिका तीज अशी तरी नाव आहे, तसंच त्याला स्वर्णगौरी व्रत असं देखील म्हटले जाते. आणि ह्या व्रत कुमारिका आणि सुवासिनी दोन्हीही करू शकतात. तर या व्रताची पूर्ण पूजाविधी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ते पण सरळ आणि सोप्या पद्धतीनं, म्हणजे कोणीही हे सहजपणे ही पूजा करू शकतं, अशी सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्वर्णगौरी व्रत हे पार्वतीने केलेले होते शंकराला प्रसन्न करण्यासाठी. पार्वती देवीने आणि तिच्या सखीनेही केलं होतं. तर त्यामुळेच त्यांना भगवान शंकरासारखे पती प्राप्त झाले होते, म्हणून हे स्वर्णगौरी व्रत केले जाते. तर इथं मी अगोदर जिथं पूजा मांडणार आहे ना तिथं तिथली जागा स्वच्छ करून घेतली आहे आणि त्यावर हळद कुंकू अक्षदा वाहून नंतर त्यावर पाट ठेवून घेतलेला आहे. तसेच लाल वस्त्र पाटावर अंथरलेले आहे. या दिवशी लाल कलरला खूप महत्त्व आहे, कारण लाल वस्त्र किंवा लाल कापड हे सॉरी लाल कोणतीही गोष्ट सौभाग्याचं प्रतीक म्हणून मानलं जातं. तर त्या दिवशी आपण पण लाल साडी किंवा पिवळी साडी असं परिधान करायचे आहे. तसेच हिरवीसुद्धा साडी तुम्ही घालू शकता. तर मी इथं मूर्ती आणली होती माता पार्वतीची आणि सखीची. त्या मूर्तीची पण पूजा करून घेतली आहे. मूर्तीसोबत पण आपल्याला गणपती बाप्पा आहेत, मूर्ती तुम्ही बघू शकता. त्यामुळं बाप्पांसोबत त्या माता पार्वती आणि सखीची देखील पूजा करून घेतली आहे. पण मी इथं बाप्पांची मूर्ती अजून एक्स्ट्रा म्हणजे इथं मांडलेली आहे, कारण कोणत्याही पूजेत बाप्पाला खूप महत्त्व असतं. त्यामुळे बाप्पांची देखील आपण इथं पूजा करून घ्यायची आहे. त्यांचा अभिषेक करून मी इथं त्यांची स्थापना करून घेतलेली आहे, अक्षदा टाकून त्यावर. नंतर माता पार्वती आणि सखीसाठी इथं मी ओट्या ठेवलेल्या आहेत. तिथं जागा कमी नसल्यामुळे मी ती इथं घडी करून ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जास्त स्पेस असेल तर तुम्ही तसं देखील ठेवू शकता. आणि इथं ठेवलेलं आहे ओट्या दोघींच्या दोन. तर आपल्याला वाळूची पिंड करायची आहे आणि या पूजेमध्ये आपल्याला वाळूचीच पिंड करायची आहे. आपल्या जर घरात तुमच्या पिंड असली धातूची किंवा पाषाणाची वगैरे, तर ती तुम्ही वापरू नाही शकत पूजेत, कारण या पूजेमध्ये आपल्याला वाळूचीच पिंड तयार करायची आहे. आणि समजा जर तुमच्याकडे वाळू नसेल तर तुम्ही मातीचे देखील करू शकता. शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची असते. तर अशा प्रकारे मी इथं पिंड करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय वाळूची.
आणि पिंड करण्या अगोदर आपल्याला वाळू धुवून घ्यायची आहे आणि नंतरच मग पूजा करायची आहे. नंतर त्यावर आपण 16 ज्या पत्री आहेत त्या सगळ्या वाहून घ्यायच्या आहेत. म्हणजे 16 प्रकारच्या झाडांचं ते आपण घ्यायचं आहे. ते आपल्याला बाजारात मिळतं आहे, 16 प्रकारचे भेटते. जरी नाही जमलं तरी तुम्ही आपलं तुमच्याकडे जर ही झाडं अवेलेबल असतील सगळी तर तुम्ही तिथलं देखील आणू शकताय. तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत अशी आपण सगळी पानं या पिंडीवर व्हायची आहेत. इथं मी देखील पानं पिंडीवर वाहून घेते. जर तुमचा एकीचा उपवास असला तरी ठीक, आणि जर तुम्हाला एकत्रित पूजा करायची असली तरी देखील तुम्ही ही पूजा करू शकतो. जसं की इथं आम्ही दोघीजण पूजा करतोय. नंतर आपल्याला हरितालिका उपवासाची कहाणी वाचायची आहे. जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर ठीक आहे, आणि नाहीतर तुम्ही आपलं यूट्यूबला वगैरे बघून करू शकताय. तर इथं बघू शकताय तुम्ही, मी खूप सोप्या प्रकारे पूजा मांडते, म्हणजे सगळ्यांना अशी सोपी जाईल अशी. तर अशा प्रकारे आपल्याला ही सगळी पत्री वाहून झालेली आहे. नंतर आपल्याला विडे ठेवायचे आहेत. तर दोन दोन पानाचे 5 विडे आपल्याला करायचे आहेत. आणि ही पूजा तुम्ही तुमच्या घरातल्या देवासमोर मांडायची आहे. तर आम्ही किचनमध्येच आमचा देव्हार असल्यामुळे तिथंच हे मांडतोय. तुम्ही इतर ठिकाणी देखील मांडली तर चालते. नंतर इथं हे वस्त्र घालायचं आहे पार्वती देवीला. आणि पार्वती देवीला गजरा तुम्ही आणू शकता मोगऱ्याचा, पण मी इथं म्हणजे माझ्याकडं मला फुलं अवेलेबल झालं नाही, त्यामुळे मी हाच गजरा आणलेला आहे, तो आता मी घालणार आहे. आणि चुनरी, देवीसाठी चुनरी खूप महत्त्वाची आहे, लाल लाल ह्याची. तर ती जर तुम्हाला भेटली तर तुम्ही आणा, नाहीतरी लाल कलरचा ब्लाऊज पीस जरी घातला तरी चालतोय. तर असे 5 पानांचे विडे ठेवून विड्यांची पण आपल्याला पूजा करायची आहे. आणि हा उपवास सॉरी ही पूजा विधी आहे ना जी सकाळी 8:30च्या अगोदर करायची आहे. म्हणजे हरितालिकेचा उपवास असतो ना तो सकाळीच केला जातो. तर अशा प्रकारे मी इथं बत्ताशा आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला आहे. तुम्ही ह्याचा फळांचा वगैरे सुद्धा दाखवू शकता. आणि पंचामृत देखील मी इथं ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे पूजा मांडलेली आहे. आणि इथं माता पार्वती किती छान दिसत आहे आणि देवी सखी तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे एकदम सरळ आणि साध्या पद्धतीत ही पूजा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इतर देखील पूजेचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तर ते देखील तुम्ही नक्की बघा. आणि